शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते तसेच नावडे तळोजा विभाग सहसचिव व माजी नावडे ग्रामपंचायत सदस्य श्री गणेश प्रभाकर पाटील यांनी आज सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी माहिती दिली की आज रोजी नावडे गाव या ठिकाणी पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठले होते. कारण मी माजी ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे मी स्वतः पनवेल महानगरपालिकेचे नावडे विभाग E S I Shri Parag Patil यांना कॉल केला व त्यांना सांगितले हा पाण्याचा प्रॉब्लेम नेमका कुठून होतोय, कारण रस्त्यावरून जाणारा नाला त्यात नावडे गावचा नाला हे दोन्ही एकत्र होतात, त्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहे व लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा, कारण जेव्हा मुसळधार पाऊस येतोय तेव्हा नावडे गावाला खूपच मोठा प्रॉब्लेम होतोय. तसेच पराग पाटील यांनी त्यांना सांगितले नक्कीच आमचे प्रयत्न चालू आहेत, लवकरच नावडे गावामध्ये जे पाणी तुंबत आहे त्याचा मार्ग आम्ही मोकळा करू. श्री गणेश प्रभाकर पाटील यांची मागणी पनवेल महानगरपालिकेकडे.
भरपूर पाणी साचलंय काय?
हा, भरपूर.
आणि अ, हे नेहमीप्रमाणेच साचतं का?
नेहमीच प्रमाणेच अं, तीन वर्षे झाले.
पण आम्ही पहिल्यांदा प्रभाकर साहेब तुम्हाला पहिल्यांदाच बघतोय आम्ही अ, गणेश दादा की तुम्ही पहिल्यांदा इथं फ्रीजमध्ये उतरलात.
ते कशासाठी माहिती आहे का? गावासाठी उतरलं आणि माझ्यासाठी वैयक्तिक काम नाही हा.
हा.
आणि गावाचा मी म्हणजे विकास अं, सदस्य पण होतो ग्रामपंचायत आणि पूर्ण गावाची मला अभ्यास आहे, गटार कुठे हे करते.
अ, सदस्य, माझी सदस्य. हा बरोबर.
आणि एक पंधरा वीस दिवसापूर्वी बोललेलो मी साहेबांना, हे साफ करा तरी.
हा हा. पण ह्याच्याने काय तर फायदा नक्कीच गावाला होईल एवढं पाणी गेल्यानंतर.
हा,
हे फायदा नक्कीच होईल एवढा गटर काढल्यानंतर.
शंभर टक्के. कारण का पाणी बघा ना, रोडचा पाणी पण गावात जातो आणि पूर्ण हा नाला पॅक आहे, म्हणजे कचरा टाकून टाकून.
हा हा. पण ह्याच्यानंतर नक्कीच गावाला तुमच्यामुळे चांगली सुविधा मिळेल.
मिळेल, मिळायलाच पाहिजे.
नक्की नक्की दादा, नक्की.